जेव्हापासून आई बाबा येणार आहेत ही बातमी ऐकली तेव्हापासून मला खूप टेन्शन आलं आहे. मी आणि माझी नवविवाहित पत्नी मुंबईत राहतो. माझी पत्नी शिकलेली आहे, परंतु तिला स्वयंपाक करता येत नाही आणि नाहीतर ती प्रयत्न करते ऑफिसला जाण्याअगोदर आणि आल्यानंतर मी स्वयंपाक करतो. जेव्हा आई बाबा येतील आणि हे सर्व पाहतील तेव्हा ते काय विचार करतील. दुसऱ्या दिवशी आई बाबा घरी पोहोचले होते आणि मला ऑफिसवरून घरी यायला उशीर झाला. परंतु जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा तर अनिरुद्ध लिफ्टमधून बाहेर पडला. पार्किंगमधून गाडी काढली आणि घराकडे निघाला. तो यावेळी खूप चिंतेत होता. चिंतेचं कारणसुद्धा खूप मोठं होतं. रात्रीचे आठ वाजणार होते. तो रोज साडेसात वाजता ऑफिसवरून घरी पोहोचत होता. घरी त्याची पत्नी म्हणजे अनन्या आतुरतेने वाट पाहत असेल, परंतु यावेळेला त्याचं घरी जाण्याचं मन बिलकुल करत नव्हते. काहीतरी विचार करून पुढे जाऊन त्याने युटर्न घेतला आणि आपली कार दुसऱ्या रस्त्याला वळवली. काही वेळानंतर त्याने मोकळ्या मैदानावरती कार उभी केली आणि पायी चालत समुद्राकडे निघाला. हा समुद्रकिनारा थोडासा संसार होता. ह्या समुद्रकिनारी मोठमोठे दगड होते. तो एका दगडावर बसला आणि समुद्राकडे एकटक पाहू लागला. समुद्राच्या लाटा किनाऱ्यापर्यंत येत होत्या आणि जे काही आपल्यासोबत घेऊन येत होत्या ते सर्व किनाऱ्यावरती सोडून पुन्हा माघारी जात होत्या. तो खूप वेळापर्यंत त्या समुद्राच्या लाटांकडे बघत होता. बघता बघता तो आपल्याच विचारात बुडून गेला. तो दुःखी होता असे नव्हते, परंतु खूपच गोंधळलेला होता. आज त्याच्या बाबांचा ऑफिसमध्ये त्याला फोन आला होता. त्याचे आई बाबा पुढच्या आठवड्यात एक महिन्यांसाठी त्यांच्याकडे येणार होते. आई बाबा येणार म्हटल्यावर त्याचा आनंद तर त्याला आनंद तर झालाच होता आणि त्याला मनापासून हेच वाटत होतं की त्याच्या आईबाबांनी कायमसाठीच त्याच्याकडे राहावं. परंतु त्याच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांची इच्छा असूनही आपल्या आईबाबांना तो आपल्याकडे बोलावू शकत नाही शकला नाही. कारण काही खास होते असेही नाही ना. ना त्याचे आईबाबा अशिक्षित होते, गावंढळ होते, ना त्याची पत्नी अनन्या भांडकुदळ किंवा रागीट स्वभावाची होती. तरी त्याला समजत नव्हते की त्याचे आई वडील आधुनिक विचारांमध्ये रंगलेल्या त्याच्या पत्नीला कशा प्रकारे समजून घेतील. ही गोष्ट फक्त अनन्याचीच नव्हती तर तिच्या पूर्ण पिढीशी होती. अनन्या दिल्लीमध्ये लग्नाच्या अगोदर नोकरी करत होती. लग्न झाल्यानंतर नोकरी सोडून ती त्याच्याबरोबर आली होती. इथे सुद्धा ती नोकरी शोधण्याचा प्रयत्नात होती. अनन्या सगळ्या बाजूनी चांगली मुलगी होती. शांत स्वभाव, चांगले विचार आणि प्रेम करणारी मुलगी होती. त्याचे आई वडील आल्यानंतर तिला आनंदच झाला असता, परंतु अनिरुद्धचे संस्कारी आईबाबा, खास करून त्याच्या आई त्याच्या आई अनन्याच्या सवयींना, तिचे राहणीमान या सगळ्यांना कशा प्रकारे समजून घेईल ते त्याला समजतच नव्हतं. लग्न झाल्यानंतर तो आपल्या आईबाबांकडे म्हणजे नागपूरला थोड्या दिवसासाठी दोन वेळा गेला होता. त्यामुळे त्याच्या आई आणि बायको अनन्या दोघींचेही बोलणं जास्त करून फोनवरच होत होतं.
अनिरुद्धच्या आई अनन्याच्या स्वभावाची खूपच स्तुती करत असायच्या आणि अनन्यासुद्धा आपल्या सासूबाईंचा खूप आदर करत असायची आणि तिला अनिरुद्धची आईसुद्धा खूप आवडत होती. एक महिना सोबत राहून त्या दोघींमधील असलेले प्रेम संपून जायला नको याचीच भीती अनिरुद्धला वाटत होती आणि तो याच विचारामध्ये अडकला होता. अनन्या कधी कधी उशिरा उठायची. तो ऑफिसला निघेपर्यंत ती उठायची तर कधी झोपलेलीच असायची. सकाळच्या नाश्त्यामध्ये तो फक्त दूध आणि ओट्स खाऊन जायचा किंवा कधी कधी तर फक्त दूध पिऊनच जात असायचा. त्यामुळे तो स्वतःच्या हाताने घ्यायचा आणि अनन्याला दरवाजा बंद करायला सांगून तो ऑफिसला निघून जायचा. त्याला माहीत होते की अनन्याला नोकरी लागली तर तिची दिनचर्या दिनचर्या बदलून जाईल. नाईलाजाने तिला लवकर उठावेच लागेल. आता लग्न होऊन वर्ष झाले होते. हळूहळू तिला सर्व गोष्टींची सवय होईलच. पूर्ण दिवसभर ती एकटीच त्या फ्लॅटमध्ये राहत होती. सकाळी लवकर उठून तरी ती काय करणार? तिला स्वयंपाकसुद्धा बनवता येत नव्हता. फक्त गरजेपुरताच ठराविक जेवण तिला बनवता येत होतं. पण एका या एका वर्षात ती हळूहळू काही गोष्टी शिकली होती. खरं तर त्यांचं जेवण जास्त करून बाहेरच व्हायचे. आई बाबा आल्यानंतर काम खूप वाढेल आणि अनन्या एवढं काम सांभाळू शकेल का? आणि आईकडून पूर्ण घराचे काम करून घेण्याची आशा ठेवणंसुद्धा चुकीचं आहे. आई अनन्याला मदत करेल एवढ्यापर्यंत ठीक आहे. आता राहता राहिली गोष्ट कपड्यांची, तर अनन्याने त्याच्या आईवडिलांसमोर व्यवस्थित कपडे घालायला हवेत, नाहीतर त्यांना तिचे राहणीमानसुद्धा आवडणार नाही. आईच्या वयाच्या महिलांनी आपल्या नवऱ्याची खूप सेवा केलेली आहे. सर्व काही हातात आयतं आणून देत होत्या. नवरा जर ऑफिसला जायला निघाला की लागणाऱ्या गरजेच्या गोष्टी हातात असायच्या. वेळेवर टिफिन तयार असायचा. त्या पिढीतील नवऱ्याची सेवा करणारी आई आजच्या पिढीत वागणाऱ्या अनन्याला पसंत करेल का? त्याला हे समजतच नव्हतं. अनन्याला जर काही दिवसांसाठी तिचे राहणीमान, दिनचर्या तिची बदलायला बदलायला सांगितली तर ती आईबाबांविषयी काय विचार करेल? सासू सुनेचं नातं औपचारिक होऊन जाईल. हे नातं एक दोन दिवसांसाठी नाही, एक दोन दिवसांसाठी तर नाही ना? त्याचे आईबाबा आता त्याच्या जवळच येत जात राहणार आहेत. हा सगळा विचार करून तो एका विचित्र अवस्थेत बुडाला होता. रात्रीचा अंधार वाढत चालला होता. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर डोकं आपटून आपटून त्याला विचारातून बाहेर काढण्याचा असफल प्रयत्न करत होत्या. त्याने घड्याळावरती नजर टाकली. दहा वाजणार होते. त्या क्षणी मोबाईल वाजला. अनन्या होती. हॅलो, कुठे आहेस? अजून ऑफिसमधून निघाला नाहीस का? किती वेळा मी फोन केला, उचलत का नव्हता? ड्रायव्हिंग करत होतास का? अनन्या चिंतेच्या स्वरात कितीतरी एक साथ प्रश्न विचारत होती. हो, ड्रायव्हिंग करत होतो, बस पोहोचतच आहे. त्याने असंच उडत उडत उत्तर दिलं आणि उभा राहून कारकडे जाऊ लागला. घरी आला तरी तो शांतच होता आणि अनन्या तिच्या सवयीनुसार त्याच्यासोबत हसून गप्पा मारत होती. त्याला त्याच्या विचारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याचे मौन व्रत सुटत नव्हते.
मग शेवटी तिने विचारलं, काय झालं आहे अनिरुद्ध? आज तू खूप शांत शांत का आहेस? अस्वस्थ सुद्धा दिसतोय. सगळं ठीक तर आहे ना? अनन्या त्याच्या घनदाट केसांमध्ये बोट फिरवत त्याच्या बाजूला बसलेली. त्याने अनन्याकडे अनन्याकडे एक नजर पाहिले. अनन्या गोड स्वभावाची साधी सरळ मुलगी होती आणि म्हणूनच तो तिच्यावरती खूप प्रेम करत होता. तिच्या ज्या काही सवयी होत्या त्या त्याला पसंत होत्या आणि मग तो बघत असायचा की अनन्या नाहीत तर त्याच्या वयाच्या मित्रांच्या बायका अनन्यासारख्याच होत्या. ही पिढी सगळ्या ह्या पिढी ही जी पिढी आहे ती जुन्या पिढीपेक्षा बिलकुल वेगळी आहे. तो अनन्याला प्रेमाने आपल्या कुशीत घेऊन म्हणाला, नाही अनु, अशी काही खास गोष्ट नाही आहे, उलट एक चांगली बातमी आहे. नागपूरवरून आपल्याजवळ एक महिना राहण्यासाठी आपले आई बाबा येणार आहेत. हे ऐकून तर अनन्या आनंदाने उड्या मारू लागली आणि म्हणू लागली, अरे वा, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. एक महिना तरी मला या फ्लॅटमध्ये बोर होणार नाही. आईबाबांसोबत मी खूप गप्पा मारणार, त्यांच्यासोबत खूप मजा मस्ती देखील करणार आहे. कधी येणार आहेत ते? अनन्याचा निरागस आनंद पाहून अनिरुद्ध म्हणाला, पुढच्या आठवड्यात येणार आहेत. अनन्या म्हणाली, मग एवढा उशिरा का सांगत आहेस? आज तर उशीर झाला, पण उद्या लवकर येईल. खूप काही सामान खरेदी करायचं आहे. अनिरुद्ध म्हणाला, हो, तू लिस्ट तयार करून ठेव, मी उद्या लवकर येतो, मग जाऊया आपण सामान घ्यायला. आता आपण आई बाबा येणार म्हटल्यावर अनन्या खूप आनंदात होती आणि उत्साही देखील होती. आईबाबांसोबत नागपूरवाली मजा मस्ती करायची होती तिला. या व्यतिरिक्त ती काहीच जास्त विचार करू शकली नव्हती. अनिरुद्ध तिच्या या उत्साहाला स्मित हास्य करून बघत होता. त्याचे नवीन लग्न झाले होते तेव्हा सुरुवातीला ते नागपूरमध्ये काही दिवसांसाठी राहिले होते आणि नागपूरमध्ये तर सगळं काही हातातच मिळत होतं. आईची सर्व तयारी आधीच पूर्ण असायची की कोणाला काहीच करण्याची गरजच पडत नव्हती. ती फ्रीजमध्ये सर्व काही खाद्यपदार्थ अगोदरच बनवून ठेवायची आणि याशिवाय घरात जुने नोकर देखील होते, त्यामुळे अनन्याला साधा चमचा उचलण्याची गरज देखील पडली नव्हती. आणि नवीन नवरी असल्यामुळे, त्यात थोड्या दिवसांसाठी असल्यामुळे कुणीही तिच्याकडून कोणत्याही प्रकारची कामाची अपेक्षाच ठेवत नव्हतं. आणि तिने स्वतःहून काही केले तर ठीक आणि नाही केले तरी कोणालाच काहीच फरक पडत नव्हता. अनन्या तिच्या प्रेमळ स्वभावामुळे सासू सासऱ्यांची इतकी लाडकी झाली होती की ते तिला तिच्या हृदयात ठेवू लागले होते. अनन्या आई बाबा म्हणजे सासू सासरे येणार म्हटल्यावर खूप प्लॅनिंग करत होती. त्यामुळे अनिरुद्धला तिला काही बोलून किंवा तिला काही समजावून तिच्या आनंदात विरजण पाडायचं नव्हतं. म्हणून त्याने मनातल्या मनात विचार केला विचार केला की जे काही होईल ते होईल, पुढचं पुढे पाहू. अनिरुद्ध विचारातून बाहेर आला आणि तिची मस्करी करत म्हणाला, आता फक्त बोलत बसणार आहेस की काही खायला पण देणार आहेस? घरात काही जेवण बनवलं आहे की नाही, की बाहेरून ऑर्डर करू?
बाहेरून ऑर्डर करू. तेव्हा अनन्या म्हणाली, आज तर मी फक्त नूडल्स बनवले आहेत. तेव्हा अनिरुद्ध तोंड वाकडं करत म्हणाला, नूडल्स बनवले आहेत? अगं भाजी चपाती तरी बनवायची ना. असे रोज रोज असे रोज माझ्याकडून काही खाल्लं जात नाही. अनन्या उदास चेहरा करून म्हणाली, पण मला तर चपाती चांगली बनवताच येतच नाही. कोणत्या तरी देशाचा नकाशा होतो. तेव्हा अनिरुद्ध हसायला लागला आणि तिच्या गालावर प्रेमाने हात थोपटत म्हणाला, काहीच हरकत नाही, मी बाहेरून ऑर्डर करेन. पण एक लक्षात ठेव, यावेळेस आई बाबा आल्यानंतर तू चपाती बनवायला शिकली पाहिजेस. तेव्हा अनन्यासुद्धा म्हणाली की ठीक आहे, मी शिकेन. एक आठवड्यानंतर अनिरुद्धचे आई बाबा आले होते नागपूरवरून. संध्याकाळची फ्लाईट होती, पण त्याच दिवशी महत्त्वाचं काम असल्यामुळे अनिरुद्धला ऑफिसमधून लवकर बाहेर पडता आलं नाही. तो घरी लवकर आला नाही. त्यामुळे अनन्या स्वतः त्यांना एअरपोर्टवर घेण्यासाठी गेली होती. अनिरुद्ध ऑफिसमधून त्याच्या आईबाबांशी फोनवर बोलत होता. त्याचे आईबाबा पहिल्यांदा त्याच्याकडे मुंबईला आले होते, म्हणून तो खूपच संतुष्ट होता. संध्याकाळी घरी पोहोचल्यानंतर अनन्या आईबाबांशी बोलण्यात मग्न झाली होती आणि त्याचे आईबाबाही आपल्या मुलाच्या मुलाचा सुखी संसार पाहून खूप आनंदी झाले होते. आणि मग चौघे बसून इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागले. तेव्हा त्यांना समजले नाही की वेळ कसा निघून गेला. मग अनिरुद्ध विचार केला की आज आपण बाहेरच जेवण करू, म्हणून तो आईबाबांना म्हणाला, आईबाबा आज आपण जरा बाहेर फिरायला जाऊयात, तुम्हाला थोडीफार मुंबई दाखवतो, मग बाहेरच जेवण करू आणि मग घरी परत येऊ. चौघे तयार होऊन निघाले. दुसऱ्या दिवशी अनिरुद्धचे ऑफिस ऑफिस होते म्हणून तो पण तो आज नेहमीप्रमाणे लवकर उठला होता. त्याने एक दोन वेळा अनन्याला उठवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु ती एवढ्या गाढ झोपेत होती की तिने कूस बदलली आणि पुन्हा झोपली. शेवटी तो उठून आपल्या आईबाबांच्या खोलीकडे जायला निघाला. तेव्हा जाताना त्याने पाहिलं की आई किचनमध्ये गॅ गॅस पेटवण्याचा प्रयत्न करत आहे. तो किचनमध्ये गेला आणि आईला म्हणाला की अगं आई, काय करत आहेस? तेव्हा आई म्हणाली, चहा बनवत आहे बाळा, तू पिणार का माझ्याबरोबर? तेव्हा अनिरुद्धने होकारार्थी मान हलवली आणि म्हटलं, हो पिणार की. मग आई म्हणू लागली की अनन्या तर आता झोपली असेल ना, काहीच हरकत नाही बाळा, जेव्हा उठेल तेव्हा घेईल ती, आपल्या तिघांसाठी मी चहा बनवते. आईच्या बोलण्यावरून असं अजिबात वाटत नव्हतं की अनन्या अजूनपर्यंत झोपली आहे याचं तिला आश्चर्य वाटत आहे. आईने बनवलेला चहा ते तिघांनी म्हणजेच आई बाबा आणि अनिरुद्धने संपवला होता. परंतु अनिरुद्धच्या मनातल्या मनात विचार करत होता की अनन्या उठली असती तर बरं झालं असतं. ऑफिसची वेळ झाली होती आणि तो तयार होण्यासाठी निघून गेला होता. तो रोज सकाळी सकाळी आपले कपडे स्वतः प्रेस करत होता. खास करून तर शर्ट रोजच प्रेस करायला लागत होता. आई बाथरूममध्ये गेली होती आणि प्रेस करण्यासाठी टेबल हॉलमध्ये होता.
अनिरुद्धने विचार केला की जोपर्यंत आई बाथरूममध्ये आहे तोपर्यंत शर्ट प्रेस करेल. आता तो शर्ट प्रेस करत होता की आई बाथरूममध्ये बाहेर आली आणि त्याला पाहून लगेच म्हणाली, अरे तू प्रेस करत आहे बाळा, दे इकडे, मी करून देते. अनिरुद्ध लगेच म्हणाला, नाही नाही आई, मी करतो ना. तरी त्याची आई परत म्हणाली, अरे दे रे बाळा, मी करते ना, तू तयार होऊन ये आणि जा, तू नाश्त्यामध्ये काय खाणार आहेस? अनिरुद्ध आईला म्हणाला, आई मी दूध आणि ओट्स घेतो. तेव्हा आई म्हणाली, अरे आज आज तरी काहीतरी वेगळा नाश्ता कर. ओट्स आणि दूध तर तुम्ही रो दोघे रोजच घेता, जे अनन्याला सुद्धा पसंत आहे. अनन्याला नूडल्स खूप आवडतात, तिथे कपाटात पॅकेट पडून आहेत. अनिरुद्धच्या नकळत तोंडातून बाहेर पडले, ठीक आहे मग मी नूडल्स बनवते, तुझ्या बाबांना आणि मलाही ते खूप आवडतात. आई हसतच म्हणाली. तो विचार करत होता की आई पण काही बोलली नाही, पण आई नक्कीच हा विचार करत असेल की याची बायको अजून झोपलेली आहे आणि हा ऑफिसला जाण्यासाठी पळून पळून तयारी करतोय. परंतु आईच्या चेहऱ्यावरून तरी असं त्याला काही स्पष्ट दिसलं नाही. मग त्याने समाधानाने नाश्ता केला. तोपर्यंत अनन्यासुद्धा तिच्या बेडरूममध्ये उठून बाहेर आली होती. तिच्या परीने ती आज नेहमीपेक्षा लवकरच उठली होती. इकडे सगळ्यांचा निरोप घेऊन तो ऑफिसला निघाला. अनन्या फ्रेश होऊन जेव्हा बेडरूममधून बाहेर आली तेव्हा आईने तिला नाश्ता दिला. अनिरुद्ध ऑफिसमध्ये बसून जेवणाचा विचार करत होता की माहीत नाही आज घरामध्ये घरात काय बनलं असेल. त्याचे आई बाबा तर रोज रोज बाहेरचं जेवण जेवू शकत नाहीत. मग त्याने अनन्याला फोन लावला. हॅलो. अनन्याचा गोड आणि निरागस आवाज ऐकून तो सर्व काही विसरला आणि मग म्हणाला, दुपारच्या जेवणासाठी काही बनवलं आहे की नाही? नाहीतर बाहेरून मागव. तेव्हा अनन्या खूप आनंदात म्हणाली, अरे आईने मस्त राजमा भात बनवला आहे आणि माझ्या आवड आवडीची फ्लावरची भाजीसुद्धा. अनन्याच्या आवाजात आईबद्दलचे प्रेम होते. ती हसत म्हणाली, तुला हवं असेल तर घरी ये जेवायला. तेव्हा तो हसतच म्हणाला, नाही नाही तू खा, मी संध्याकाळी उरलेलं खाऊन घेईन. आता माझं ऐक, तू संध्याकाळी चांगला चहा तरी बनव, निदान संध्याकाळी तरी तू त्या तुझ्या हातचा चहा त्यांना दे. उत्तम. अनन्या फक्त हसली. अनिरुद्ध संध्याकाळी लवकर घरी पोहोचला तेव्हा तिघेही बसून चहा पित होते. तो घरी पोहोचताच आई आणि बाबा अनन्याने बनवलेल्या चहाचे कौतुक करू लागले. तेव्हा अनिरुद्ध हसत हसत म्हणाला, आई, अनन्या टोमॅटो सूपसुद्धा खूप छान बनवते. तेव्हा आई म्हणाल्या, अनन्या आज सूप बनवून प्यायला दे. अनन्यासुद्धा हसत म्हणाली, हो आई, आज मी सूप बनवते. तेव्हा आई किचनकडे जाताना म्हणाली, ठीक आहे, मी जेवायला आज जेवायला काय बनवू? अनिरुद्ध म्हणाला, आज आपण बाहेर फिरायला जाणारच आहोत तर जेवूनच परत येऊ आई. आई म्हणाली, नाही नाही, मी स्वयंपाकाची थोडी तयारी करते, मग आपण फिरायला जाऊ. जोपर्यंत आम्ही इथे आहे तोपर्यंत घरी बनवलेलं अन्न जेवण खा.
अनन्या प्रेमाने आईच्या गळ्यात हात टाकत म्हणाली, हो आई, आज शेवग्याची भाजी बनवा, जसं तुम्ही ना नागपूरमध्ये बनवत होता तशीच. तुम्ही मला सांगा, मी सर्व वाटणाची तयारी करते आणि तुम्हाला बनवायला मदतसुद्धा करते. फ्रीजमध्ये शेवग्याच्या शेंगा तुम्ही येणार आहेत म्हणून आणून ठेवल्या आहेत. तेव्हा आई सुनेच्या गालावर हात प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, ठीक आहे, मी माझ्या मुलीच्या आवडीचे जेवण बनवेल. तेव्हा अनिरुद्ध आश्चर्याने आईकडे पाहत होता, कारण फक्त त्यांची पिढी बदललेली असं नाही तर त्यांच्या आईवडिलांची पिढी देखील कितीतरी बदललेली आहे हे त्याला जाणवलं आणि त्याने त्याला नवल वाटत होते. आईने घाईघाईने जेवणाची तयारी केली आणि चौघे बाहेर फिरायला पड बाहेर पडले. तो बघत होता की अनन्या त्याच्या आईबाबांना चिपकून होती. कधी ती एकाचा हात धरत होती तर कधी दुसऱ्याचा हात धरत होती. अनिरुद्धला वाटत होते की हे त्यांचे आई नाही, आई वडील नाही तर अनन्याचेच आई वडील आहेत आणि तो त्यांचा जावई आहे. अनन्या लहान सहान गोष्टीत आईबाबांची खूप काळजी घेत होती. आजूबाजूला घेऊन जाताना ती त्यांना प्रत्येक ठिकाणाविषयी माहिती देखील सांगत होती आणि त्याचे आईबाबा त्यांच्या लाडक्या सुनेवर खूप खुश झाले होते. आणि हाच दिनक्रम पुढे चालू होता. आईने स्वयंपाकघराची जवळजवळ संपूर्ण जबाबदारी स्वतःवरती घेतली होती. अनन्याला जो काही स्वयंपाक बनवता येत होता तो ती पूर्णपणे प्रेमाने बनवून इतरांना देण्याचा प्रयत्न करत होती. आणि मग संध्याकाळी चौघे फिरायला निघायचे. घरी आल्यावर अनन्या कपडे बदलायला जायची तर आई स्वयंपाकघरात जाऊन उरलेली जेवणाची तयारी करायची आणि मग बसायची. तोपर्यंत अनन्या येऊन छान चहा बनवायची आणि आई बाबांना द्यायची. विलक्षण समजूतदारपणा होता. कुठेही काही गोंधळ किंवा गडबड नव्हती. एक दिवस तो आपल्या आईवडिलांना नाईट क्लबमध्ये जाण्यासाठी बोलला. त्याचे बाबा उच्च शिक्षित होते, त्यामुळे त्यांनी आनंदाने होकार दिला. मग दोघेही तयार होण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. तयार होऊन अनिरुद्ध हॉलमध्ये बसला आणि आईबाबासुद्धा हॉलमध्ये बसले होते. काही वेळाने अनन्या तयार होऊन बाहेर आली तेव्हा तिला पाहून अनिरुद्ध स्तब्ध झाला, कारण अनन्याने गुडघ्यापर्यंतचा रंगीत स्लीवलेस वन पीस घातला होता. ते पाहून तो घाबरला आणि आईबाबांचे चेहरे तो पाहू लागला. आत्तापर्यंत तर ते तिच्या पेहरावाला आनंदाने पचवत होते. त्याला जर माहिती असती की अनन्या आज काय घालणार आहे तर त्याने तिला नकार दिला असता. तसं तर अनन्या जिथे जाणार होती तिथल्या वातावरणानुसार तिने ड्रेस घातला होता. आईबाबांनी जेव्हा तिला पाहिले तेव्हा दोघेही हसले आणि म्हणाले, अरे वा अनन्या, तू तर ओळखूच येत नाहीये, खूपच सुंदर दिसत आहेस, एखाद्या फिल्मच्या हिरोईनसारखी. आईसुद्धा आनंदाने म्हणाली, माझी मुलगी कोणत्याही फिल्मच्या हिरोईनपेक्षा कमी आहे का? जे काही घालते ते तिच्यावर खुलूनच दिसते. हे ऐकून अनिरुद्धला देखील आनंद झाला. त्याची विचारसरणी त्यांच्या कल्पनेपेक्षा खूपच पुढची आणि आधुनिक होती. मग त्याला आपल्या मित्रांच्या घरातील परिस्थिती आठवली.
कारण त्यांच्या बायका आणि त्यांचे आई वडील जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींवरून ते त्यांच्या मुलांच्या आधुनिक स्वभावाच्या बायकांशी भांडत राहतात. त्यांच्या सुनेने उशिरा उठण्यापासून तर ते कसे कपडे घालावेत, नीट स्वयंपाक कसा करावा, घरातील कामं कशी करावीत अशा अनेक गोष्टींच्या तक्रारी करतात. आणि आत्ताच्या सुनांना आपल्या जुन्या विचारांच्या सासू सासऱ्यांच्या अशा बंधनात बंधनाचा रागच येतो, ज्यामध्ये बिचाऱ्या त्यांच्या मुलांची किंवा नवऱ्यांची वाईट अवस्था होऊन जात होती. मुलगा त्याच्या बायकोवर प्रेम करतो, त्याला त्याच्या बायकोच्या चांग चांगल्या सवयी चांगल्या वाईट सवयींशी तडजोड करायची असते, पण त्याचे आई वडील हे समजून घेऊ शकत नाही. त्यांना त्यांचा मुलगा बिचारा वाटू लागतो. त्यांना समजत नाही की आपल्या सुनेला वाईट बोलणे किंवा तिला नापसंत करणं यामुळे त्यांच्याच मुलाचे हृदय तुटू शकते आणि त्यामुळे होणार त्यांच्यामधील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. असो, ही त्यांच्या मित्रांची समस्या होती. अनिरुद्ध विचार करत होता की तरी तो इतक्या दिवसांपासून उगीच घाबरलेला होता. त्यामुळे आईबाबांना मनमोकळेपणाने आपल्याजवळ राहण्यासाठी बोलावूसुद्धा शकत नव्हता. आता मात्र ते चौघेही खूप सोबत खूप मज्जा मस्ती करत होते, हसत होते, फिरत होते. हसून खेळून राहिल्यामुळे त्यांच्या छोट्याशा फ्लॅटमध्ये कायम आनंदाचं वातावरण असायचं. भलेही अनन्याला खूप काही किचनचं काम येत नव्हतं, पण तिच्या प्रेमात प्रेमात आणि तिच्या भावनांमध्ये आईबाबांसाठी कुठेच कमी नव्हती. उलट आईबाबा घरात असल्यामुळे ती अधिकच आनंदित राहायची. हळूहळू आईबाबा जाण्याचा दिवस जवळ येत होता. जसजसं त्यांचा जाण्याचा दिवस जवळ येत होता, अनन्या उदास राहू लागली होती. सारखी सारखी आईबाबांसोबत खोटं खोटं गोड गोड भांडू लागली होती. पुन्हा गावाला काय जात आहात, तिथे काय काम आहे, तुमची तर मुलं इथं आहेत ना, मग इथेच राहा ना. आईबाबा तिला प्रेमाने समजवायचे, पुन्हा येईल बाळा, आता तुम्ही दोघे सुट्टीला राहायला या, वर्षात दोन वेळा तुम्ही तिकडे या आणि एक वेळा आम्ही येत जाईल, म्हणजे आपले भेटणं होतच राहील. मग अनन्या म्हणाली, मग तुम्ही दोघे कायमसाठी इथे का राहायला येत नाही? जवळजवळ अनन्या रडूच लागली होती. आईने तिला आपल्या मिठीमध्ये घेतले आणि म्हणाली, आम्ही इथे राहिलो तर तुम्ही सुट्टीला कोणाजवळ जाणार? पुढच्या वेळेस येऊ तेव्हा जास्त दिवस राहू बाळा, तिकडे गावाला सुद्धा घरी कोणीच नाही, खूप दिवस एकटं घर सोडूशी वाटत नाही. तू तर आमची लाखात एक मुलगी आहेस, सुनबाई आहेस, तुझ्यासोबत तर आम्हाला खूप छान वाटते, पण घरी गावाला जावंच लागणार ना बाळा. अनन्या रडू लागली. तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून अनिरुद्ध सुद्धा भावूक झाला होता. म्हणू लागला, अजून थोडे दिवस थांब ना बाबा, मी फ्लाईटची तिकीटं पुढचे पुढं पुढचे काळ काढतो. तेव्हा बाबा म्हणाले, नाही अनिरुद्ध, जेव्हा पुढच्या वेळेस राहायला येऊ ना त्यावेळेस जास्त दिवस राहू. आईबाबांचा जाण्याचा दिवस आला होता. संध्याकाळी फ्लाईट होती आणि त्या दिवशी रविवार होता. आईबाबांनी नकार देऊनही अनन्याने त्यांच्यासाठी खूप सारे गिफ्ट खरेदी केले होते. सकाळी अनिरुद्ध खूप लवकर उठला आणि आपल्या आईबाबांच्या खोलीत गेला. तेव्हा आईबाबा चालायला गेले होते.
अनिरुद्ध आईजवळ जाऊन बसला. तेव्हा आई उठायला लागली आणि म्हणाली, थांब मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते. अनिरुद्ध म्हणाला, नाही आई, राहू दे, मला रोज चहा पिण्याची सवय नाही आहे, तू बस ना माझ्याजवळ. उद्यापासून तू माझ्याजवळ नसणार आहेस. इतके दिवस कसे निघून गेले कस कळलेच नाही बघ. कसा हा एक महिना गेला कळलंच देखील नाही. तू आणि बाबा इथे असल्यामुळे खूप छान वाटत होतं. तेव्हा आई म्हणू लागली, छान तर आम्हाला सुद्धा तुमच्याजवळ आल्यामुळे बा बरं वाटलं बाळा. तुम्ही दोघांनी किती सेवा केली, आमची किती सेवा केली, आम्हाला फिरवलं, किती आमच्यावर तुम्ही खर्च केलात. इतक्या साऱ्या वस्तू आमच्यासाठी भेटवस्तू म्हणून आमच्या सुनेने घेतल्या. अनिरुद्ध म्हणाला, काहीच नाही केलं आई. आई आई वडिलांना खुश केल्याने आशीर्वाद तर आम्हालाच मिळणार आहे ना. तेव्हा आई आपले अश्रू पुसत आनंदाने म्हणू लागली, किती प्रेमळ आणि गोड बोलता तुम्ही. तुम्ही तुमचे दोघे तुमचे असे बोलणं तुमच्या भावाला भावना मनाला स्पर्श करतात बघा. हा महिना खूप आनंदात गेला. तेव्हा अनिरुद्ध संकोच करत म्हणाला, पण आई तुझ्यावर खूप सारा कामाचा भार आला होता ना. खरं तर अनन्याला अजून घरातली कामं येत नाहीत, जेवणाचं काहीही जमत नाही. हळूहळू ती सुद्धा शिकेल. नोकरी लागली तर लवकर उठण्याची सवयसुद्धा तिला लागेल. आई म्हणू लागली, कामं महत्त्वाची नसतात बाळा. अनन्या प्रयत्न करत आहे, ती आळशी नाही आहे. तिला जे काही येऊ शकतं ती ती करण्याचा प्रयत्न करते. काहीच न येणं आणि काहीच करण्याची इच्छा नसणं दोन्हीमध्ये खूप फरक आहे. महत्त्वाचा तर स्वभाव असतो. माणसाच्या भावना आणि विचार चांगले असले तर या गोष्टी महत्त्वाच्याच नसतात, कारण सवयी बदलत राहतात आणि हळूहळू जबाबदाऱ्या वाढल्यावर काम येतातच की. आजकाल फक्त एक दोन मुले होतात, त्यामुळे मुली खूप लाडात आणि प्रेमात मोठ्या होतात आणि त्यांचं स्वप्न हे किचनमध्ये काम करण्याचं नसतंच, उलट भरपूर शिक्षण घेऊन आपलं करिअर करायचं असतं. त्यामुळे लग्न झाल्यानंतर त्यांच्याकडून या कामाची आशा करणं खूपच चुकीचं आहे. अनन्या खूप खरंच खूप प्रेमळ मुलगी आहे. तिच्या मनातलं खूप प्रेम, पूर्ण प्रेम आणि सगळ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचतात आणि आम्ही अशी सून भेटल्यामुळे खूप आनंदी आहोत. अजून अनन्या छोटी आहे, उद्या मुलं झाली तर कितीतरी गोष्टींमध्ये ती स्वतः परिपक्व होऊन होऊन जाईल. आपल्याच आईचे असे सुंदर विचार ऐकून अनिरुद्धला खूप आनंद झाला आणि म्हणाला, आई असाच मी विचार करतो. आई बोलू लागली आणि बाळ म्हणाली, बाळा आजकाल मुली काय आणि मुलगा काय, दोघांनी समान रूपाने गृहस्थी सांभाळायला हवी, नाहीतर एवढ्या मोठ्या शहरामध्ये मुली घर सांभाळून नोकरी कशा करू शकतील. अनिरुद्ध म्हणाला, हो आई, अगदी तू बरोबर बोलत आहेस, मीही थोडी काळजी घेईल. मग मग दोघेही थोडा वेळ शांत बसले आणि अचानक अनिरुद्ध म्हणाला, आई खरं मी सांगू, मी विचार करू शकत नव्हतो की अनन्याच्या पिढीतल्या मुलींच्या राहणीमानाच्या सवयी तू समजून घेशील आणि तिच्याबरोबर तू जुळून घेशील. अनिरुद्धने खाली नजर केली तेव्हा आई हसली आणि म्हणाली, त्यामुळेच तो आम्हाला इकडे राहायला बोलवत नव्हता ना?
अनिरुद्ध, तुला काय वाटतं, तुझे आई वडील अडाणी आहेत का? आई वडील उच्च शिक्षित असतात, पण स्वतःला का नाही बदलू शकत माहीत नाही. अनिरुद्ध म्हणाला, नाही आई, तुम्ही तर उच्च शिक्षित आहेत. आई बोलू लागली, खूप बदल खूप महत्त्वाचा असतो बाळा, आणि खूप गरजेचा देखील असतो. बाळा, वेळेबरोबर चालायला हवं. जुन्या गोष्टींना धरून राहिलो तर पुढे कसे जाणार? आणि असे केल्याने नातंसुद्धा टिकणार नाही आणि नात्यांमधील तिढा तर अजूनच वाढत जाईल. हो आई, पण ही समज सर्वांमध्ये नसते ना. माझ्या मित्रांचे आई वडील उच्च शिक्षित असून त्यांच्या सुनांना नाही समजून घेत. अनिरुद्ध बोलतच होता की त्याचे बाबा आले. अनन्यासुद्धा डोळे चोळत खोलीत आली आणि आईच्या कुशीत डोकं ठेवून पडली. तेव्हा आई हसली आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागली. तेव्हा अनिरुद्ध म्हणू लागला, ए उठ चल, ही तुझी आई नाही आहे, ही माझी आई आहे. आणि एक पूर्ण महिना झालाय माझ्या आईजवळ तू जाऊ देऊ सुद्धा देऊ दिली नाहीस, स्वतः तिला चिपकून चिपकून राहत होतीस. असे म्हणत अनिरुद्ध तिला बाजूला ढकलू लागला. तेव्हा मात्र अनन्या अजूनच आईला बिलगून बसली. हे पाहून अनिरुद्ध मोठमोठ्याने हसू लागला. संध्याकाळी सगळी जाण्याची तयारी झाली. दोघे आईबाबांना सोडण्यासाठी एअरपोर्टवर गेले. एअरपोर्टवर आईबाबांना सोडण्याची वेळ आली. ते दोघेही आईबाबांच्या पाया पडले आणि त्यांना मिठी मारली. अनिरुद्धचं स्वतःचं मन खूप उदास झालं होतं, परंतु त्याला माहीत होते की उद्या तो कामात व्यस्त होऊन जाईल, पण अनन्याला आईबाबांची कमी भासत राहील. आईच्या पाया पडल्यानंतर अनन्या तिच्या गळ्यात पडली. आईने सुद्धा तिला प्रेमाने मिठी मारली. ती थोडा वेळ आईपासून वेगळी झाली नाही तर अनिरुद्धला कळाले की ती भावूक स्वभावावरची अनन्या रडत आहे. आईचे डोळे भरून आले होते. अनन्याला आल्यापासून दूर करत तिचे अश्रू पुसत आई प्रेमाने म्हणाली, पुढच्या वेळेस लवकर येऊ बाळा. आता आम्ही आता तुम्ही दोघे सुट्टी घेऊन लवकरात लवकर गावी या. अनिरुद्ध अनन्याच्या जवळ गेला आणि तिच्या खांद्यावर हात टेकून टाकून आपल्या कुशीत घेत म्हणाला, हो आई बाबा, आता आम्ही लवकरच येऊ. बरं बाळा. आई बाबांनी दोघांच्याही डोक्यावर हात ठेवला आणि बॅगची ट्रॉली ढकलत त्यांना बाय बाय करत एअरपोर्टच्या आतमध्ये निघून गेले. अनिरुद्ध आणि अनन्या भरल्या डोळ्यांनी त्यांना जाताना पाहत होते. अनिरुद्ध विचार करत होता, बदल तर घडवायलाच हवा होता, मग तो हवामानाचा असो किंवा विचारात, तरच जीवन सुखी होईल. माझा तर विचार असा आहे की खरंच अनिरुद्धच्या आईसारखा विचार जर प्रत्येक सासूने जर केला, सासू सुनेत जो तिढा आहे तो कायमचा निघून जाईल. आणि सुनेने सुद्धा सासूबाईंच्या मनाचा तितकाच विचार करायला हवा, वेळेनुसार बदलायला हवं, पण आपल्या मर्यादा राखून जसे जुनी पिढी जशी जुनी पिढी नव्या पिढीला समजावून घेते तितकंच नव्या पिढीने जुन्या पिढीनुसार थोडं तरी वागायला पाहिजे, कारण तिथूनच आपल्याला संस्कार भेटतात. आणि मला वाटतं सगळ्या मला सगळ्यात या गोष्टींचं वाईट वाटते की कमीत कमी पंधरा वीस वर्षानंतर आपल्याला पांढरी टोपी, धोतर, नऊवारी साडी दे नेसणारी जुनं माणसं दिसणारच नाहीत. हे खूप कटू सत्य आहे. त्यामुळे त्यांच्याकडून जेवढे संस्कार ज्ञान घेता येईल तेवढं तुम्ही घ्या.
बाकी तुम्हाला या दोघींचं सासूनेचं नातं कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.